कुंडलीचा अभ्यास करत असताना आधी हा विचार करावा लागतो की कुंडलीत विवाहाचे योग कसे आहेत, म्हणजे सहज आहेत, प्रबळ आहेत की विवाहासाठी योग दूषित आहेत, काही अडचणी आहेत की विलंबाने आहेत की लवकर आहेत. यासाठी कुंडलीमध्ये सप्तमेश, सप्तमस्थान, लग्नस्थान, पंचमेश आणि पंचमेशाची स्थिती, पुरुषांच्या कुंडलीमध्ये शुक्र आणि स्त्रियांच्या कुंडलीमध्ये गुरु हा महत्वपूर्ण बजावणारे दोन ग्रह आहेत. त्यांची सुद्धा स्थितीचा विचार कुंडलीत विवाहाचा विचार करत असताना करावा लागतो. तसेच विवाहाची स्थिती बघत असताना विवाह लवकर असला तरी वैवाहिक स्थिती कशी राहील आणि उशिरा असला तरी वैवाहिक जीवन सुखद आणि समृद्धशाली असेल की नाही हे आधी बघावं लागतं. आता आपण जे विवाहाचा कालावधी बघणार आहोत तो कालावधी लहान वयात सुद्धा येऊ शकतो किंवा उतार वयात सुद्धा येऊ शकतो. याचा अर्थ असा होत नाही की त्याचा विवाह होईल, तर त्यासाठी विवाहाचं योग्य वय येणंही गरजेचं असतं. म्हणूनच विवाहाचं योग्य वय विचारात घेऊनच, म्हणजे विवाहाची जी काही कालावधी आहे, विवाहाचं योग्य वय जे आहे प्रत्येक समाजाप्रमाणे त्याचा विचार करून ज्योतिषांकडून मार्गदर्शन घ्यायचं असतं. कारण जर कुंडलीत विवाहाचे योग उशिरा, काही अडचणी असतील तर त्यासाठी मानवी प्रयत्नही तितकेच गरजेचे असतात.